राज्यात जिल्हा परिषद शाळा म्हटली की लोकांचा दृष्टिकोन बदललेला असतो. तेथील गुणवत्ता ढासळलेली असते. मुलांना लिहिता वाचता येत नाही असा समज झालेला आहे. लोकांच्या दृष्टिकोनातून इंग्रजी शाळा म्हणजे सर्व काही असे वाटते, म्हणून लोकांची ओढ इंग्रजी शाळांकडे असते. परंतु नंदुरबार जिल्ह्यातील बाल आमराई शाळेने इंग्रजी शाळांना लाजवेल असे विद्यार्थी घडवले आहे. कारण नंदुरबार जिल्ह्यातील बाल आमराई जिल्हा परिषद मधील विद्यार्थ्यांची अनोखी किमया. थ्री इडियट्समधील व्हायरसप्रमाणे हे विद्यार्थी दोन्ही हाताने लिहिण्याबरोबर वर्गमूळ संख्या, लसावी मसावी, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. ही किमया कशी केली ते आपण त्यांच्या शिक्षकांकडून जाणून घेऊया.
लिहू शकतो तो विद्यार्थी आणि दोन्ही मेंदू काम करतात, याच्यासाठी आमच्या मनात कल्पना आली आणि त्या विद्यार्थ्यांना दोन्ही हाताने मराठी अक्षरं पण लिहितात, इंग्रजी पण लिहितात, वाचन पण करतात, प्रश्न विचारला असेल त्याच्यावर उत्तरं पण देतात आणि लिखाणकाम पण करत असतात. याच्या मागे उद्दिष्ट फक्त एवढंच आहे की ते विद्यार्थ्याला येणाऱ्या अडचणी दूर होतील या दृष्टिकोनातून आम्ही तो विचार करून ते शिकवलेला आहे. आमचे विद्यार्थी लसावी मसावीपासून, वर्गापासून या सगळ्या गोष्टी विद्यार्थी करत असतात. आम्ही आमच्या प्रयत्नांनी त्यांना ते गुणवत्ता देण्याचा प्रयत्न करतो. ग्रामीण भागातला जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे लोकांचा, तो आज आम्ही आमच्या प्रयत्नांनी हा सगळा बदलून काढलेला आहे आणि आमचे विद्यार्थी जास्तीत जास्त सेमी इंग्लिशपेक्षाही त्याच्या पुढे अभ्यास करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि करत आहोत.
91, 95, 94, 93, 92, 91, 90, 89, 88, 87, 86, 85, 84, 83, 82, 81, 80, 79, 78.
आमच्या या शाळेची गुणवत्ता.